आ, काल रात्री अकरा पंचायतच्या सुमारास पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या मागच्या एक फायरिंगचा इन्सिडेंट झालेला आहे त्यामुळं आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर आम्ही त्वरी स्पॉटला गेलो आम्ही त्या ठिकाणी माहिती चौकशी केली असं त्या ठिकाणी तीन खाली केस आणि एक राऊंड म्हणून आलेला आहे आम्ही ते जप्त करून ताब्यात घेतला आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने तीन पंचवीस सत्तावीस आमचा एक खाली गुन्हा दाखल केलेला आहे त्या घटनेमध्ये तीन मोटरसायकलवर सहा तरुण आले होते आणि त्यांनी दहशत पसरवायचा प्रयत्न केलेला आहे त्यांचा के उद्देश हा पण असू शकतो की त्या घटनेच्या ठिकाणी बाजूला गेल्या वर्षी झालेल्या एका खुनाच्या गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपीचं घर आहे आणि त्यामुळे त्यांनी ते काहीतरी दहशत किंवा करण्याच्या उद्देशाने पार केला अशी शक्यता आहे त्यावरून आम्ही शोध घेतला असता यातले जे संशयित आहेत त्यांच्या घरी देखील आम्ही सर्च केलं त्यांच्या घरामध्ये ते मिळवले नाहीत पण त्यांच्या घरामध्ये एक एकातक्यार ते आम्ही जप्त करून त्याचा वेगळा गुन्हा दाखल केलेला आहे त्यातील संशोधना लवकरच अटक करण्याचे आम्ही तजवीज ठेवले आहे त्याप्रमाणे प्रयत्न चालू आहे वेगवेगळी पथक का त्याच्यावर काम करत आहेत आणि लवकरच हा गुन्हा डिटेक्ट होऊन जाईल त्या ठिकाणी सहा जिवंत